जगाच्या पाठीवर तुम्ही कुठं बी जावा, तुमच्या पायाच्या टाच खाली म्या हाय असं समजा. जो माझी चाकरी जशी करल त्याचा पगार म्या मोर बी देईन. या जन्मात देईन, मोरल्या जन्मात देईन, पर देईल एवढं नक्की हाय. अरे जो हाय म्हणल त्याच्यासाठी म्या हाय, जो नाही म्हणल त्याच्यासाठी म्या नाही. त्यासाठी तुम्ही माझ्याकडे येऊ नका, म्या तुमच्याकडे येत जाईल.
श्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं. असाच आवाज आणि असाच पाठिंबा तुमचा आपल्या या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उभा असलेल्या, नगराध्यक्ष पदासाठी उभा असलेल्या आपल्या सुहासिनीताई पाटील आणि सर्व नगरसेवक सभासा नगरसेवक पदासाठी उभा राहिलेले सगळे उमेदवार यांच्या पाठीशी तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम, तुमचं मतदान असू द्या. एवढंच सांगेन की मी ज्यावेळेस माझं काल ठरलं इथं येण्याचं, त्यावेळेस मला Adamapur वरून फोन आले आणि मला मी मगाशीच सांगितलं की मला त्याच वेळेस सांगण्यात आलं होतं की तुम्ही चाललाय खरं, पण तुम्ही ऑलरेडी जिंकलेल्या पार्टीच्या कडून चाललेले आहात. आणि आता जी रॅली निघली आहे ती असं म्हणायला हरकत नाही की जसं श्री प्रभू रामाने लंकेला जाताना जो सेतू बांधला होता, राम सेतू म्हणतो आपण, तसंच हा एक विजय सेतू आहे आणि त्यात माझ्याकडून कुठेतरी छोटीशी एक खारीचा वाटा म्हणून हा प्रचार मी करतोय. इथे येताना मला कळलं की बाळूमामा आणि पाटील घराण्याचे संबंध अगदी खूप चांगले होते आणि मगाशीच मला वीरेंद्र भैयांनी सांगितलं की मंडलिक साहेबांचं जे काम आहे, स्वर्गीय मंडलिक साहेबांचं जे काम आहे या मुरगूड शहराला पर्यटन शहर करायचं आहे, तर मी सुद्धा वचन देतो की यापुढे माझी काहीही मदत लागली, या मुरगूड शहराच्या विकासासाठी माझी काही मदत लागली तर हक्काने मला हाक मारा, मी आवर्जून येईन, हक्काने येईन आणि तुमच्या त्या पर्यटन करण्याच्या या योजनेत माझा पुन्हा एकदा खारीचा वाटा देण्याचा प्रयत्न करेन. आज इथे आलेलो आहोत, तुम्हा सगळ्यांचं प्रेम मिळालं. आता येत्या दोन तारखेला ज्या निवडणुका आहेत, जे मतदान आहे दोन तारखेला, तर त्यामध्ये कमळ आणि धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या सर्व सभा सभासदांना भरपूर मतांनी विजयी करा. तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद त्यांच्यासोबत राहू द्या. मुरगूडचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आहे माझा. पुन्हा एकदा मला इथं बोलवलं त्याबद्दल सत्यजित भैया असतील त्यांचे मनापासून आभार, सर्व सभासदांचे आभार.
वीरेंद्र भैया आहेत, त्यांच्यासोबत आता बरंचसं बोलणं झालं, खूप छान वाटलं बोलून तुमच्याशी. आणि खरंच यांच्या बोलण्यातून जाणवतंय की आपल्या मुरगूडच्या विकासासाठी ते किती धडपड करतायत आणि यापुढे सुद्धा त्यांची कार्यकारिणी जी काय आहे ती त्यांनी मला सांगितली की अजून बराचसा विकास करायचा आहे, ही बाजारपेठ खूप मोठी करायची आहे. मुरगूडच्या अ, अ, आताच कमान हा कमानीसाठी त्यांनी आताच सांगितलं की बाळूमामांच्या नावाने कमान करणार आहेत. तर याने काय होणार आहे, मुरगूडसाठी एक पर्यटन स्थळ म्हणून मुरगूडचं अंबाबाईचं देऊळ मी पाहिलेलं आहे, इतकं सुंदर अ, देऊळ आहे. खरं सांगतो, बाळूमामाच्या मंदिरा इतकंच सुंदर ते मंदिर आहे. आणि माझी खात्री आहे की हळूहळू लोक जसे बाळूमामाच्या दर्शनाला येतात तसंच या मुरगूड शहरामध्ये अंबाबाईच्या दर्शनाला सुद्धा लोक येतील. आणि इतकंच सांगतो की हा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, कारण हा विकास आपली भाजप आणि शिवसेना या युतीतून होणार आहे. तर येत्या दोन तारखेला कमळ आणि धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या सर्व सभासदांना प्रचंड बहुमताने विजय करा. मला इथे बोलवलं त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. तुमचं भरभरून प्रेम मिळालं त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आणि आता आलोच आहे तर बाळूमामांचे दोन डायलॉग मी सांगतो. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठं बी जावा, तुमच्या पायाच्या टाच खाली म्या हाय असं समजा. जो माझी चाकरी जशी करल त्याचा पगार म्या मोर बी देईन. या जन्मात देईन, मोरल्या जन्मात देईन, पर देईल एवढं नक्की हाय. अरे जो हाय म्हणल त्याच्यासाठी म्या हाय, जो नाही म्हणल त्याच्यासाठी म्या नाही. त्यासाठी तुम्ही माझ्याकडे येऊ नका, म्या तुमच्याकडे येत जाईल. बोला बाळूमामाच्या नावानं. धन्यवाद, धन्यवाद.